G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना होऊन त्या त्यांना त्यांचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित, विनाअनुदानित, अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या व शिक्षण संस्थेच्या अर्जावर क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशाविरुद्ध अपील तक्रार दाखल करण्याकरता सुधारित तक्रार निवारण समिती गठीत करण्यात आलेली आहे. यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे की राज्यातील शालेय शिक्षण विभागातील खाजगी अनुदानित, विनाअनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या व शिक्षण संस्थांच्या अर्जावर क्षेत्रीय अधिकारी यांनी दिलेल्या आदेशाविरोधात अपील तक्रार दाखल करण्यासाठी सुधारित तक्रार निवारण समिती अपीलीय प्राधिकरण गठीत करण्यात येत आहे. यामध्ये प्राथमिक व माध्यमिक शाळांच्यासाठी, उच्च माध्यमिक शाळांसाठी व उच्च माध्यमिक शाळांच्यासाठी समितीचं गठन करण्यात आलेलं आहे. सदर समितीसमोर येणाऱ्या तक्रारीचे अपिलांचे विषय जे आहेत ते याप्रमाणे असणार आहे. त्याच्यामध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता ज्या आहेत ती नाकारलेली प्रकरणं, बदल्यांची प्रकरणं, अनुकंपा तत्वावर नियुक्ती नाकारलेली प्रकरणे, तसेच नियुक्ती विवाद प्रकरणं आणि शालार्थ I D नाकारलेली प्रकरणे, उच्च माध्यमिक शिक्षकांची अर्धवेळ पदे पूर्णवेळ करण्यासंबंधी नाकारण्यात आलेली प्रकरणे, तसेच पूर्णवेळ ग्रंथपाल उन्नयन नाकारलेली प्रकरणे, लेखापाल शिक्षणद्वारे वेतन पडताळणी, वेतनवाढ तसेच वेतन श्रेणीसाठी नकार दिला असेल अशी प्रकरणे, कार्यालयीन संबंधित वाद तक्रार तसेच निवृत्त वेतन, निवृत्ती वेतनाच्या लाभासंबंधी तक्रार, विवाद, पदे रद्द केल्याबाबतचा विवाद, पद रद्द केल्यामुळे पद कमी झाल्यामुळं अतिरिक्त ठरलेल्या कर्मचाऱ्यांचं समायोजन, शिक्षण उपसंचालक यांच्या अधिकारक्षेत्रातील सेवाखंड क्षमामापन नाकारणाऱ्या आदेशाविरुद्धच्या तक्रारी, तसेच महाराष्ट्र राज्य खाजगी शाळांमधील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियमन अधिनियम एकोणीसशे सत्त्याहत्तरमधील कलम नऊ अंतर्गत ज्या बाबी समाविष्ट होऊ शकत नाहीत असे क्षेत्रीय अधिकारी यांनी दिलेल्या निर्णयाविरुद्धची प्रकरणे समाविष्ट असणार आहेत. आणि या संदर्भात या संपूर्ण समस्येच्या संदर्भात तक्रार निवारण समिती स्थापन करण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच ज्या कर्मचाऱ्यांचं वेतनवाढ, निवृत्तीवेतन, त्याचबरोबर अन्य काही प्रकरणे शासन नियमानुसार नाकारलेल्या आहेत किंवा काही अडचणी किंवा काही त्रुटी काढून नाकारलेल्या आहेत, अशा प्रकरणावरती निर्णय जो आहे तो या समितीमार्फत होणार आहे. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत ही आनंदाची बाबती बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय, महत्त्वपूर्ण अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.